खायल इंग्लिश खाऊन जायला थंड म्हटले खाय थोडा तरी खंड आणि त्यानं हात पाय केलं बिंड राजा हे माझा राजा असं काय करतो का कुद्या कामाऊन लवकर येणार होता मला मुंबई हे माझ्या या किती वेळ मोबाईल देऊन टाक ना मला मोबाईल आणि वैन मोकळा तुझा मोबाईल कोणी नेला आणि गेला भाई माझा जाईल तुला भेटायला केवलवाला आला वाला वाला तुला घेऊन तयार आहे तुझवाला मला बघून रडतो या पाववाला तुला झाला असं काय करतोस रे येवानी हा तुला जायचं होतं ना मग ह्या सगळ्यांचं बिल चुकता करून जायचं होतं ना

ન મારની પોડ માર જેવી તું તાર પોડ ઘરદાર કેલા અન ગયેલા નાચ